सोलापूरच्या राजकारणात मोठी हालचाल होण्याचे संकेत मिळत आहेत. भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी काँग्रेसच्या एका मोठ्या नेत्याला पक्षात आणण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावल्याचे संकेत मिळत आहेत. या घडामोडीने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. ही फिल्डिंग काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे यांच्यासाठी लावल्याचं बोललं जात आहे. हसापुरे हे माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे आणि खासदार प्रणिती शिंदे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी मानले जातात. पण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीपासूनच त्यांनी भाजपशी जवळीक साधायला सुरुवात केल्याचं स्पष्ट दिसत आहे. या निवडणुकीत हसापुरे यांच्या नेतृत्वाखालील पॅनलने एकहाती सत्ता मिळवत बाजी मारली आणि हसापुरे स्वतः संचालक बनले. या विजयानंतर भाजप नेत्यांशी त्यांच्या संबंधात वाढ झाल्याचं दिसून येत आहे. याशिवाय सुरेश हसापुरे यांच्या नुकत्याच पार पडलेल्या वाढदिवसाच्या जाहिरातीत भाजप आमदार सचिन कल्याणशेट्टी यांचा फोटो ठळकपणे झळकला. अनेक स्थानिक वर्तमानपत्रांमधून प्रसिद्ध झालेल्या या जाहिरातींमुळे राजकीय चर्चांना अधिक उधाण आलं आहे. कल्याणशेट्टी यांच्यासोबतचा फोटो हसापुरेंच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेला आणखी एक संकेत मानला जातोय. आता सुरेश हसापुरे खरोखरच काँग्रेसला झटका देणार की काँग्रेससोबत कायम राहणार याकडे संपूर्ण सोलापूरकरांचं लक्ष लागलं आहे.